gopinath munde ज्या मतदारसंघातून आमदार होत तो मतदारसंघ parali नव्हताच, तर तो मतदारसंघ होता renapur विधानसभा मतदारसंघ. मग तुम्हाला प्रश्न पडला असेलच की बीड जिल्ह्यातील gopinath munde latur जिल्ह्यातील renapur तालुक्यातून निवडणूक का लढवत असत? तर याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सार्थक पाटील आणि तुम्ही पाहत आहात Janakruti. gopinath munde रेणापूरमधून का लढत असत याचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात जावं लागेल. तसं पाहायला गेलं तर गोपीनाथराव मुंडे हे parali तालुक्यातून येत असत, पण त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण अंबाजोगाईतील योगेश्वरी महाविद्यालयात झाले आणि येथेच त्यांना राजकारणाची ओढ लागली आणि मित्र म्हणून भेटले प्रमोद महाजन. या दोन्ही मित्रांनी कॉलेजच्या राजकारणात सक्रिय सहभाग घेतला. सुरुवातीला जनसंघ आणि नंतर भाजपमध्ये दोघांनी काम केलं. गावोगावी जाऊन मुंडेंनी आपला जनसंपर्क वाढवायला सुरुवात केली. गोपीनाथ मुंडेंनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पहिल्यांदा अंबेजोगाई तालुक्यातील उजनी गटातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. या निवडणुकीत मुंडेंनी दिवसरात्र एक करून प्रचार केला. याचा परिणाम असा झाला की gopinath munde महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त मताने निवडून येणारे जिल्हा परिषद सदस्य ठरले. मुंडेंचा पहिलाच विजय हा एक नवा रेकॉर्ड ठरला. पुढे मुंडेंचं काम वाढतच गेलं. हळूहळू मुंडे जिल्हा परिषद गटाच्या बाहेर सुद्धा लक्ष देऊ लागले, गावांना गाठीभेटी देऊ लागले आणि अशातच एकोणीसशे ऐंशीची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जाहीर झाली आणि गोपीनाथ मुंडेंनी यावेळेस विधानसभा निवडणूक लढवायचे ठरवले. त्यांनी renapur विधानसभा मतदारसंघातून भाजपला तिकीट मागितले. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की मुंडेंनी परळीतून तिकीट का मागितलं नाही, तर याचं उत्तर असं आहे की त्या काळी parali विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात नव्हता. आजचा parali आणि latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील काही भाग मिळून आणि दोन जिल्ह्याचे कार्यक्षेत्र असलेला renapur विधानसभा मतदारसंघ होता. त्यामुळे एकोणीसशे ऐंशीला गोपीनाथ मुंडेंनी आपला parali तालुका ज्या मतदारसंघात येतो त्या मतदारसंघातून म्हणजे रेणापूरमधून भाजपला तिकीट मागितले. भाजपने त्यांना तिकीट दिलं सुद्धा आणि गोपीनाथ मुंडेंनी ही निवडणूक जोराने लढवली आणि परिणामी gopinath munde पहिल्यांदा आमदार झाले. त्यावेळी रेणापूरच्या मतदारांनी फक्त योग्य आमदारच नाही तर भविष्यातील महाराष्ट्राचा एक मोठा नेताच निवडला होता, जो पुढे महाराष्ट्राला नवीन दिशा देणार होता. या आमदारकीच्या काळात मुंडेंनी renapur मतदारसंघात अनेक विकास कामे केली. यामुळे त्यांना renapur मतदारसंघात चांगला जनाधार प्राप्त झाला. पण एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने त्यांना रेणापूरमधून पुन्हा उभं केलं, पण यावेळेस काँग्रेसच्या पंडितराव दोंड यांनी त्यांचा पराभव केला. पराभवाने मुंडे खचून गेले नाही, तर या पराभवाचा बदल त्यांनी संधीत केला आणि ग्राउंडवर संपर्क वाढवला.
याचा परिणाम असा झाला की एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी रेणापूरमधून पुन्हा विजय मिळवत पराभवाचा डाग पुसून काढला. इथून पुढं दोन हजार नऊ पर्यंत गोपीनाथराव मुंडे रेणापूरमधूनच आमदार होत राहिले. gopinath munde रेणापूरमधून तब्बल पाच वेळा आमदार झाले. मुंडे यांनी renapur मतदारसंघात खूप कामे केली होती. त्यांनी याच मतदारसंघातील पानगावमध्ये पनगेश्वर नावाचा कारखाना सुद्धा चालू केला होता. मात्र दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत मुंडे बीड मतदारसंघातून खासदार झाले आणि दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेत renapur मतदारसंघातील latur जिल्ह्यातील भागाला घेऊन latur ग्रामीण असा नवीन मतदारसंघ तयार करण्यात आला. तर renapur मतदारसंघातील parali तालुक्याला बाजूला करून parali विधानसभा मतदारसंघ तयार करण्यात आला आणि दोन हजार नऊला parali विधानसभा मतदारसंघाच्या पहिला आमदार झाल्या pankaja munde. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला म्हणजे Janakruti ला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतर तुम्हाला कोणता किस्सा ऐकायला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.